गळ्यामध्ये मडका आमच्या कमराला झाडू, शिवाशिवी चालत नव्हती. हे ज्यांना शिवाशिवी आमची चालत नव्हती, ते जात आमच्या अवती भोवती. मागल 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 विसरून चाल, मागल मागल मागल.
आज आपण अ, पागोडा या ठिकाणी आले, काय सांगणार, काय उद्देश होता आणि काय हेतू होता तुमचा?
आपण श्री अजयदादा मोहरीकर, एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष यांचं डिसेंबरला या वाढदिवसानिमित्त आपण पाच डिसेंबरला सर्व प्रभाग क्रमांक अठरामधील सर्व नागरिकांना शिर्डी दर्शन याच्यासाठी नेलं होतं. त्याचप्रमाणे काही लोक जे शिर्डीसाठी आले नव्हते त्यांची अशी इच्छा होती, त्यांनी सगळ्या अजयदादांना अशी इच्छा व्यक्त केली की दादा आम्हाला शिर्डीला काही कारणास्तव येता आलं नाही. त्यामुळे त्यांनी आम्हाला एक अजयदादांना इच्छा व्यक्त केली की आम्हाला बोरिवली या ठिकाणी जो पगोडा आहे व विपश्यना केंद्र आहे बौद्धांचं, त्या ठिकाणी आम्हाला जाण्याची संधी मिळावी. त्यामुळे अजयदादांनी लगेचच कोणताही विचार न करता लगेच दोन दिवसामध्ये याचं नियोजन केलं आणि आज नियोजन केल्यानंतर आपण बघितलं असाल कमीत कमी साडेचारशे पाचशे लोक या ठिकाणी आंबेडकर नगर असेल, प्रभाग क्रमांक अठरा असेल, या संपूर्ण भागातून बरीच लोक आपल्या या ठिकाणी या विपश्यना केंद्राला भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि सर्वजण आपले एक धार्मिक स्थळाला भेट देऊन या ठिकाणी प्रार्थना करत आहेत.
अ,
न्यूज वाले काका, आमचा न्यूज द्या.
दर्शनासाठी ह्या ठिकाणी आले, काय वाटलं, कसं वाटतं तुम्हाला?
अजय दादामुळे आम्ही आज अ, खूपच छान आम्हाला असं वाटतं की एवढं आम्ही बघितलं की आम्हाला आनंद वाटलो. हा.
ठीक आहे. आज आपण अ, पागोडा दर्शनाला आले, कसं या ठिकाणी येऊन?
सर्वप्रथम मी अजयदादा मोहरीकर यांचे मनापासून आभार मानतो. आज त्यांनी आम्हाला पगोडा दर्शन घडून आणले. इथं आल्यानंतर पगोडा बघितल्यावरती खूप छान वाटले. अ, असं द प्र प्रेक्षणीय असं दर्शन स्थळ आहे. शांतिप्रिय असे हे दर्शन स्थळ आहे. तर धन्यवाद अजयदादा मोहरीकर.
आज अ, पोवाडाचं दर्शन आपणास कसं वाटतंय?
खूपच छान वाटलं आम्हाला, खूपच छान वाटलं. अजय दादांना आम्हाला खूप खूप सुंदर एकदम दर्शन दिलं, दाखवलं, त्यासाठी आम्ही दादांना धन्यवाद.
ठीक आहे.
आमचं कुठे आहे साहेब? हा मामा.